मित्रांनो नमस्कार. आज आपण साधा वर्तमान काळ म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकणार आहे. याच्या आधीचा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये आपण साधा वर्तमान काळाचे डिटेल्स पाहिले आहे. या व्हिडिओमध्ये आपण साधा वर्तमान काळ कसा ओळखायचा हे पाहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर टेन्स एकदा समजलं की समजा तुम्हाला इंग्लिश बोलता येणार याची शंभर टक्के मी गॅरंटी देतो. त्यासाठी तुम्हाला थोडं प्रॅक्टिस करावं लागेल. वाक्य कसे आहेत, कसे ओळखायचे, त्याचे नियम काय, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला तर व्हिडिओला चालू करू. साधा वर्तमान काळ म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स. तर साध्या वर्तमान काळाचा उपयोग नेहमीची क्रिया व्यक्त करण्यासाठी केला जातो. कधी? एखादे नैसर्गिक सत्य, एखाद्याची वर्तमान काळातील सवय किंवा होणारी क्रिया व्यक्त करण्यासाठी साधा वर्तमान काळ म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरला जातो. मित्रांनो, कायम लक्षात ठेवा, मराठी वाक्याची ओळख वाक्याच्या शेवटी तो, ते, त, ता, तोस, त असल्यास तो साधा वर्तमान काळ असतो. वाक्याची ओळख काय असते साध्या वर्तमान काळ म्हणजे कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप म्हणजे सब्जेक्ट प्लस वर्ब. चला तर आपण काही उदाहरणे पाहू, म्हणजे तुम्हाला साधा वर्तमान काळ कसा आहे ते समजून जाईल. मित्रांनो, उदाहरण चालू करण्याच्या आधी जर तुम्ही माझ्या Spoken English Class Online with Ajit Sir या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप खूप प्रेरणा भेटते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर व्हिडिओला चालू करू. उदाहरण सिम्पल प्रेझेंट टेन्स. आजचं आपलं पहिलं उदाहरण आहे मी जातो. मी जातो म्हणजे I go. यामध्ये आय काय आहे? सब्जेक्ट. आणि गो काय आहे? वर्ब. तर मी जातो, I go. वाक्याच्या शेवटी तो आला आहे, तर हा कोणता काळ झाला? Simple present tense. आपलं दुसरं वाक्य आहे मी तिथे जातो. I go there. मी तिथे जातो म्हणजे I go there. मी तिथे दररोज जातो. I go there every day. I go there every day म्हणजे मी तिथे जातो. मित्रांनो, इथं वर्बचा पहिला फॉर्म आहे. गो हे वर्ब आहे आणि गोचा पहिला फॉर्म गोच असतो.
आपलं चौथं वाक्य, मी दररोज दहा तास काम करतो. मी दररोज दहा तास काम करतो. मी हे कोण आहे? सब्जेक्ट आहे. वर्क, वर्क हे काय आहे? वर्ब म्हणजे क्रिया आहे, बरोबर. तर काय करतो? काम करतो. I work ten hours every day. I work ten hours every day. मी दररोज दहा तास काम करतो. ते दिवसभर काम करतात. ते, तेला आपण इंग्लिशमध्ये दे म्हटलं जातं. तेला इंग्लिशमध्ये दे म्हटलं जातं. ते दिवसभर काम करतात. They work all day. They work all day. ते दररोज इथे येतात. ते दररोज इथे येतात. They come here every day. They come here every day. आपलं पुढलं वाक्य, तू आनंदी दिसतोस. You look happy. आनंदी म्हणजे हॅप्पी, दिसतोसला इंग्लिशमध्ये लुक्स असं म्हटलं जातं. तू आनंदी दिसतोस. You look happy. तू या ड्रेसमध्ये छान दिसतोस. तू या ड्रेसमध्ये छान दिसतोस. You look nice in this dress. You look nice in this dress. आता इथं इन का वापरलं? ड्रेसमध्ये म्हणून हा इन हा शब्द वापरला जातो. You look nice in this dress. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील.